नमस्कार, आज आपण मोमोज करणार आहोत आणि हे मोमोज आपण गव्हाच्या पिठापासून करणार आहोत, त्यामुळे हे खूप हेल्दी असणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी एका बाउलवरती एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता हे गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. इथे मी मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हे मोमोज हेल्दी असणार आहेत. पीठ चाळून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक पळी तेल टाकायचं आहे. एक पळी तेल म्हणजेच आपले दोन मोठे चमचे तेल होतात. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत ही कणिक तिंबून घ्यायची आहे. ही कणिक आपल्याला जास्त सैल देखील तिंबायची नाही किंवा जास्त घट्ट देखील तिंबायची नाही आहे. नेहमी आपण चपातीसाठी जशी कणिक तिंबतो त्याचप्रमाणे आपल्याला ही कणिक तिंबून घ्यायची आहे. कधीही कणिक तिंबताना एकदमच पाणी त्यामध्ये टाकायचं नाही. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करत ती कणिक तिंबायची आहे. त्यामुळे काय होतं, कणिक ही पटकन मळली जाते. इथे गव्हाची कणिक तिंबून तयार आहे. आता यावरती कापड झाकून ठेवते आणि आता मोमोजच्या सारणाची तयारी करूयात आपण. त्यासाठी इथे गॅसवरती मी एक कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत चिरून. या भाज्या आपल्याला तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. इथे मी कांदा, कोबी आणि गाजर हे बारीक चिरण्यासाठी चॉपरचा वापर केलेला आहे. आता कढईतलं तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे, बारीक चिरलेला अद्रक टाकायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे ती पण यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोबी आहे तो टाकायचा आहे, बारीक चिरलेला गाजर टाकायचा आहे आणि बारीक चिरलेला कांदा देखील यामध्ये टाकायचा आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. या मोमोजचं साहित्य आणि त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. या भाज्या आपल्याला अर्ध्या कच्च्या ठेवायच्या आहेत, जास्तही यांना शिजू द्यायचं नाही आहे. थोडंसं परतून झालं की यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर आहे ती पण यामध्ये टाकायची आहे. आता हे सगळं मिक्स करून यांना परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक ते दोन मिनटं फक्त याला वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये गाजर घातलेलं आहे. गाजर थोडंसं कडक असतं त्यामुळे वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही गाजर जर घालणार नसाल तर वाफवायची काहीच गरज नाही.
इथे भाज्या आपल्या परतून तयार आहेत. इथे मोमोचं सारण आपलं तयार आहे. आता मोमोज तयार करून घेऊयात. कणिक पण थोडीशी भिजलेली आहे. आता या कणकेचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत पेढ्याच्या आकाराचे. हे पहा एवढे. हे लाटून घ्यायच्या आधी हाताला थोडंसं तेल लावून घेते. यांना तेल लावूनच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. कोरड्या पिठाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता यांना लाटून घेऊयात. पुरीच्या आकाराचे यांना लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड देखील आपल्याला लाटायचं नाही आहे, थोडंसं पातळच लाटायचं आहे. थोडंसं लाटून झालं की आता यामध्ये मोमोचं सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला. ज्याप्रमाणे आपण उकडीचे मोदक करतो त्याचप्रमाणे यामध्ये सारण भरून आपल्याला सुरुवातीला मोदक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे मोदक तयार करून घेतला की त्याला अशा प्रकारे बोटाने मोमोजचा आकार द्यायचा आहे. हे पहा, इथे आपला मोमोज तयार आहे. अशाच प्रकारे मी दुसरे मोमोज देखील करून घेते. आता हे तयार मोमोज आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. उकडून घेण्यासाठी इथे मी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे आणि आता या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मोमोज खाली चिटकू नयेत यासाठी याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालं की यामध्ये हे तयार मोमोज ठेवून द्यायचे आहेत. अशा प्रकारे थोडेसे लांब लांब ठेवायचे आहेत. हे मोमोज उकडण्यासाठी इथे मी कुकरचा वापर केलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यावरती ही चाळणी ठेवून हे मोमोज आपल्याला उकडून घ्यायचे आहेत झाकण ठेवून. चार ते पाच मिनिटांनंतर इथे आपले मोमोज तयार आहेत. बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळतात त्यापेक्षाही टेस्टी होतात. लहान मुलांना देखील खूप आवडतील. तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथे आपले हेल्दी व्हेज मोमोज तयार आहेत.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.